रस्त्याची परिस्थिती तशी आहे त्याच्यामुळं ज्यांनी हे काम घेतलेले आहेत त्यांना आम्ही सांगितलेलंच आहे पण आमचंही कर्तव्य आहे की हे एवढे मोठमोठे आपल्याला खड्डे दिसतात आपण तिथून चाललोय आणि ते आपल्या हातही म्हणजे भरले पाहिजेत हे तर साजे एखादा लोकप्रतिनिधी आहे त्याला तेवढी म्हणजे वाटली पाहिजे याच्यामध्ये आपण पण थोडीशी माती खडी टाकावी आपली जबाबदारी आपण पार पाडली पाहिजे कारण प्रमोद पवार यांनी जेव्हा सत्य आहे आणि ह्या रस्त्याची परिस्थिती आपण समजा पाहतच आहोत का किती खराब आहे वाईट आहे ते ठेकेदार पक्षाच्या आमच्या पक्षामध्ये प्रवेश जरी केला असेल तरी तो पक्षाचा नेता नसून या कंपनीचा मालक आहे ठेकेदार आहे त्याच्यामुळं आम्ही त्याला पाठीशी घालणार नाही जे काम आहे ते त्याला काम दिलेलं आहे ते त्यांनी करावं त्याच्यामुळे पाठीशी घालण्याचा प्रश्नच येत नाही